हाय हॅलो नमस्कार, मी सुवर्णा, Suvarna's Home Kitchenमध्ये तुमचं परत एकदा अगदी मनापासून स्वागत. सगळ्या सबस्क्रायबरचे धन्यवाद, सगळ्या व्ह्युअर्सचे मनापासून आभार. आज मी तुम्हाला खूप छान अशी रेसिपी दाखवणार आहे, ती म्हणजे कुरकुरीत मिरचीचे भजे. तर मिरचीचे भजे तर सगळेच जण करतात, पण प्रत्येकाची थोडीशी पद्धत वेगळी असते. तर आज माझ्या पद्धतीने बघूया, खूप छान होतात हे भजे. पोपट मिरचीचे आपण भजे बघणार आहोत. तर मी त्यासाठी इथे घेतलेलं आहे एक वाटी डाळीचं पीठ घेतलेलं आहे. हे माझं घरीच डाळीचं पीठ केलेलं आहे, घर तुम्ही विकतचंही वापरू शकता. त्यानंतर दोन चमचे मी घेतलेलं आहे तांदळाचं पीठ. तुमच्याकडे जर तांदळाचं पीठ नसेल ना तर तुम्ही पोहे आपले रोजचे पोहे बनवतो ना आपण, ते जरी बारीक करून ते पीठ घातलं ना तरी भजी छान कुरकुरीत तयार होतात. त्यानंतर अर्धा चमचा मी इथे घेतलेला आहे हिंग टाकून घेतलेला आहे. त्यानंतर आपल्याला हळद खूप नाही घालायची बघा, मी अगदी पाव चमचा हळद घातलेली आहे. इथे मिरचीचेच भजे आहे म्हणून मी आलं आणि मिरची नाही वापरते, तुम्ही वापरू शकता. मी ते अर्धा चमचा, हा माझा छोटा चमचा टीस्पून आहे, आणि तुम्ही जर म्हटलं तर अर्धा टेबलस्पून मी इथे मी आपली साठवणीतली जी तिखट असतं ना ते घालून घेतलेलं आहे. अर्धा चमचा मी इथे ओवा घेतलेला आहे. ओवा आपल्याला हातावर छान क्रश करून घालायचा आहे. अर्धा ते पाऊण चमचा मी मीठ घातलेला आहे, तुम्ही मीठ चवीनुसार कमी अधिक करू शकता. सगळ्यात खूप छान अशी टीप आहे ही. आपण जे भजे आपले छान कुरकुरीत होण्यासाठी काय करायचं, आपण जे डाळ शिजवतो ना वरण तुरीचं आणि मुगाचं एकत्र, तर कुठलीही डाळ तुम्ही जेव्हा शिजवाल ना तेव्हा जो दोन चमचे शिजल्यानंतर, आमच्याकडे याला गोळा म्हणतात, तुमच्याकडे काय म्हणतात मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. तर दोन चमचे फक्त मी डाळीचा गोळा इथे घालून घेतलेला आहे. याने भजी खूप कुरकुरीत आणि खूप छान होतात. आणि थोडीशी मी टाकून घेतलेली आहे कोथिंबीर. आता हे आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. खूप पाणी नाही घालायचं आहे, पाणी घालताना थोडं थोडं घालत चालायचं आहे. एकदम पाणी जर घातलं ना तर पीठ पातळ होऊ शकतं. आणि काय करायचं आहे आपल्याला, आपले भजे हलके फुलके, सोडा न वापरता आपण भजे करतोय, त्यामुळे आपले सोडा न टाकता भजे छान हलके होण्यासाठी आपल्याला काय करायचं, पीठ असं एकाच दिशेने छान आपल्याला असं फेटून घ्यायचंय. बघा जवळजवळ तीन ते चार मिनिटं आपल्याला पीठ असं एकाच बाजूने छान फेटून घ्यायचंय. तुम्ही हाताने पण करू शकता. तुम्ही या पद्धतीने करून बघा, भजे खूप हलके आणि खूप छान होतात. लगेच जाणवतं पीठ किती हलकं झालेलं आहे असं. आता बघा असं आपलं छान फेटणं झालेलं आहे. आपल्याला फक्त ते पाच ते दहा मिनिटांसाठी पीठ झाकून ठेवायचं आहे. फक्त असे अर्धे अर्धे भाग करून घेतलेले आहेत मिरचीचे या पद्धतीने. बघा तुम्हाला पाहिजे तर बिया काढून टाकू शकता.
पाच ते दहा मिनिटं झालेले आहेत. आपलं पीठ पण मुरलेलं आहे. तर काय करायचं, मी एकीकडे लगेच तेल तापायला ठेवलेलं आहे. आता बघा आपल्याला काय करायचं आहे, यात दोन चमचे कडकडीत तेल टाकून घ्यायचं आहे. असं तेल आपण जेव्हा टाकतो ना त्यावेळेस आपले भजे खूप छान कुरकुरीत असे तयार होतात. फक्त दोनच चमचे टाकायचे, जास्ती नाही टाकायचे आपल्याला. आणि परत असं छान मिक्स करून घ्यायचं एक दीड मिनिटं. बघा आपलं पीठ खूप हलकं झालेलं आहे, लगेच दिसतंय. आणि आता बघा मी काय करते, आपले भजे खूप छान व्हावे म्हणून मी काय करते, हे पीठ काय केलं एका ग्लासमध्ये भरून घेतलेलं आहे. बघा या पद्धतीने. बघा असा ग्लासमध्ये पूर्ण मिरची अशी बुडवायची आहे. बघा या पद्धतीने. तुम्ही या पद्धतीने जेव्हा भजे करता ना त्यावेळेस काय होतं, छान अशी मिरची पूर्ण बुडली जाते भज्यात. आपण जेव्हा पातेल्यात पीठ हे करून टाकतो ना त्यावेळेस पीठ मिरचीला पूर्ण कोट होत नाही, पण तुम्ही ग्लासमध्ये जर असं बॅटर टाकून भजे केले ना तर खूप छान असे भजे होतात. वा मस्तच. बघा किती फुगले आहेत भजे, अगदी डबल झालेले आहेत, कारण आपण खूप छान असं ते पीठ गोटून पण घेतलेलं होतं. आपण जेव्हा या पद्धतीने भजे करतो ना त्यावेळेस खूप मिरची पण खाल्ली जात नाही, नाहीतर अख्खीची अख्खी मिरची खाल्ली जा गेली ना आपण आवडीने खातो आणि मग नंतर एखाद्या वेळेस त्रास पण होऊ शकतो. तर तुम्ही या पद्धतीने अर्धी अर्धी मिरची करून तुकडे करून जर भजे केले ना तर आपल्या पोटात अख्खी मिरची पण जात नाही आणि आपल्याला त्रास पण होत नाही. बघा फ्रेंड्स किती छान असे आपले भजे तयार झालेले आहेत. अतिशय आत बाहेरनं कुरकुरीत, आतून मस्त तिखट असे छान सॉस बरोबर तुम्ही खाऊ शकता. किती फुगले पण बघा किती आहे पूर्ण, कुणीच म्हणणार नाही की आपण हे भजे अर्धी अर्धी मिरचीचे तुकडे करून केलेले आहेत. मस्त असे आपले भजे तयार आहेत. तुम्ही कसे भजे करतात कमेंट्समध्ये नक्की सांगा. या पद्धतीने पण भजे करून बघा, खूप छान असे भजे तयार होतात. आजची माझी ही व्हिडिओ, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा. या भजे खायला.